राजू एक तेवीस वर्षीय तरुण होता, जो आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यावर होता. त्याने पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केले होते आणि आता सरकारी नोकरीच्या तयारीत होता. राजूने शिक्षण घेतल्यानंतर त्याला आपल्या ज्ञानाचा उपयोग करून काहीतरी अर्थपूर्ण करण्याची इच्छा होती, म्हणून तो एका खाजगी कॉलेजमध्ये अकरावी आणि बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवायचा. त्याला शिक्षणात खास रुची होती, त्यामुळे त्याने शिक्षण क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. राजू एका छोट्या फ्लॅटमध्ये भाड्याने राहत होता. तो एकटा राहत होता, पण कधी कधी त्याची बहीण त्याच्यासोबत राहायला येत असे. तो तिच्यासोबत वेळ घालवण्यात आनंद मानत असे. एक दिवस राजूचा घरमालक त्याच्या खोलीत आला. तो गंभीर आणि चिंतित वाटत होता. त्याने राजूला सांगितलं की त्याच्या मित्राची मुलगी विशाखा आहे, जी बारावीत शिकते. तिचा गणित विषय कमजोर आहे. घरमालकाने राजूला विशाखाला शिकवायला विचारलं, कारण त्याला वाटत होतं की राजू एक चांगला शिक्षक आहे. प्रारंभात राजू थोडा गोंधळला. घरात कोणाला शिकवण्याची त्याला सवय नव्हती आणि एकटी मुलगी त्याच्या खोलीत येऊन शिकणं त्याला विचित्र वाटत होतं. पण घरमालकाच्या आग्रहामुळे आणि विशाखाच्या भविष्याची काळजी घेतल्यामुळे त्याने शिकवायला मान्यता दिली. ठीक आहे, तो म्हणाला, तुम्ही तिला उद्या येण्यास सांगा. दुसऱ्या दिवशी विशाखा त्याच्याकडे शिकायला आली. ती एक सुंदर, आत्मविश्वासाने भरलेली मुलगी होती. तिचे वडील तिच्यासोबत होते, जे राजूला विनम्रतेने म्हणाले, आम्हाला तुमच्याबद्दल खूप चांगली माहिती मिळाली आहे. आमच्या मुलीला गणित शिकवण्यासाठी तुमच्यापेक्षा चांगला शिक्षक नाही. राजूने शिक्षणाची सुरुवात केली. विशाखा शिकण्यास उत्सुक होती आणि तिच्या प्रश्नांना उत्तर देण्यात राजूला खूप आनंद येत होता. काही दिवसांनी त्यांच्यात एक अविश्वसनीय बंध तयार झाला. विशाखा अभ्यासात प्रगती करत होती आणि त्याचबरोबर दोघांमध्ये संवादही वाढत होता. हळूहळू विशाखा त्याच्याशी अधिक मोकळी होऊ लागली. एक दिवस अचानक पाऊस सुरू झाला. मुसळधार पावसामुळे विशाखाचे वडील गाडी घेऊन तिच्या घरी येऊ शकले नाही. राजूने विशाखाला आपल्या घरी राहण्यास सांगितलं. तू काळजी करू नकोस, तो म्हणाला. माझी बहीण लवकरच घरी येईल. रात्रीच्या वेळी विजांचा कडकडाट होत होता आणि विशाखा घाबरली होती. ती राजूकडे आली आणि म्हणाली, सर, मला अंधारात खूप भीती वाटते. राजूने तिला धीर देत सांगितलं, घाबरू नकोस, मी इथे आहे.
त्या रात्री विशाखा त्याच्यासोबत झोपली. त्यांना एकमेकांची जवळीक अनुभवायला मिळाली आणि त्यांच्या भावनांची जाणीव झाली. राजूने विशाखाला सांगितलं, मला तुझ्यावर प्रेम आहे. विशाखा थोडी लाजली, पण तिच्या डोळ्यातील चमक सांगत होती की तिच्या मनातही त्याच्यासाठी प्रेम आहे. त्यानंतरच्या काही महिन्यात त्यांचे प्रेम अधिक गाढ झाले. विशाखा शिकायला येत राहिली आणि दोन मित्रांप्रमाणे त्यांच्यातील संवाद वाढत गेला. एक दिवस अचानक विशाखा चेन्नईला पुढील शिक्षणासाठी गेली. राजू हताश झाला, कारण त्याला तिची खूप आठवण येत होती. काळ पुढे सरकला. राजूने सरकारी नोकरी मिळवली. तो आर्थिकदृष्ट्या स्थिर झाला, पण विशाखाची आठवण त्याला सतत त्रास देत होती. चार महिने गेल्यानंतर त्याने ठरवलं की त्याला सुनीतेला शोधायचं आहे. तो तिच्या घरी गेला, पण तिथे त्याला तिचे वडील सांगितले की विशाखा चेन्नईला गेली आहे. राजूने विशाखाच्या अनुपस्थितीमुळे एकटा असलेला अनुभव घेतला. तो आपल्या आयुष्यात व्यस्त राहण्याचा प्रयत्न करत होता, पण तिच्या आठवणी त्याला सतत त्रास देत होत्या. काही महिने गेले आणि एक दिवस राजू गाडी चालवत असताना त्याला रस्त्याच्या कडेला ओळखीचा चेहरा दिसला. त्याने गाडी थांबवली आणि ती विशाखा होती. विशाखा त्याला पाहून थांबली, पण ती मागे सरकू लागली. राजूने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, विशाखा, थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण ती त्याच्याकडे न पाहता वेगाने निघून गेली. राजूने तिचा हात पकडला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तू अचानक असं का निघून गेलीस? विशाखा म्हणाली, माझ्या पप्पांना याबाबत कळले तर ते मला माफ करणार नाही. राजूने तिला आश्वासित केलं, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मी तुझ्या कुटुंबाला मान्यता देईल. विशाखाने त्याच्या शब्दांना मान्यता दिली. राजूने विशाखाच्या वडिलांशी बोलण्याचा निर्णय घेतला. त्याने तिला सांगितलं की तो तिच्यावर प्रेम करतो आणि लग्न करायचं आहे. तिचे वडील सुरुवातीला गंभीर होते, पण राजूच्या स्थिरतेबद्दल ऐकून त्यांना आनंद झाला. शेवटी त्यांच्या लग्नाला होकार मिळाला. त्यांनी एकत्रितपणे त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात केली. त्यांच्या प्रेमाने आणि कुटुंबियांच्या आशीर्वादाने त्यांचा संसार आनंदी झाला. राजू आणि विशाखा एकत्र खूप आनंदी होते. त्यांनी एकमेकांचे प्रेम आणि समर्पण अनुभवले.
त्यांच्या जीवनात प्रेम, विश्वास आणि कुटुंबियांचे आशीर्वाद होते. त्यांच्या भेटीच्या आठवणीने त्यांच्या आयुष्याला एक नवीन रंग दिला आणि ते दररोज एकमेकांच्या प्रेमासाठी देवाचे आभार मानत होते. या प्रेमकथेत राजू आणि विशाखा यांनी आपल्या जीवनात अनेक अडचणींना तोंड दिलं, पण त्यांच्या प्रेमाने त्यांना एकत्र आणलं. त्यांच्या नात्यातील प्रेम आणि विश्वासाने त्यांना एकत्र राहण्याची संधी दिली आणि त्यांनी एकमेकांच्या आयुष्याला अर्थपूर्ण बनवलं. हे प्रेमकथानक त्यांच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण टप्पा बनलं, ज्यामुळे त्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवून आपलं भविष्य एकत्र तयार करण्याचं ठरवलं. त्यांचं प्रेम एक अनोखी कहाणी बनली, जी त्यांच्या जीवनभर कायम राहणार होती. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.